नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की निष्ठावंत जे भाजप कार्यकर्ते आहेत यांना हे जे आयाराम लोक जे येतात भाजपमध्ये बाहेरून, हे यांना केराची टोपली दाखवतात. म्हणजे असे इतके क इतकी लोकं आहेत की ज्यांनी पिढ्यानपिढ्या घालवलेल्या आहेत या जनसंघ आणि भाजपमध्ये किंवा संघामध्ये. पण आज तुम्ही कुठला तरी बाहेरचा माणूस घेतात, तो बाहेरच्या माणसाशी ही लोकं भांडलेली असतात, त्यांनी यांच्यावर खोट्या केसेस केलेल्या असतात किंवा त्यां यांच्यावर डूख धरलेलं असतं. आणखीन आज तुम्ही त्याला भाजपमध्ये घेतात, भाजपमध्ये घेतल्यावर तो येतो, तो आ तो आल्यानंतर तो त्याची जी काही पिल्लावळ असते ती सगळी तिकडची काय त्या पिल्लावळीलाच इकडचं. आणि आज आपल्याकडे एक हे आहे की जो आमदार म्हणेल तेच सगळं तिथे चालणार. मग आमदार म्हणेल तेच तिथे चालणार असेल तर हा बाहेरचा आमदार येतो, तो या भाज स्थानिक जे कार्यकर्ते आहेत भाजपचे, हे कार्यकर्ते वीक कुठे आहेत? हे कार्यकर्ते वीक पैशानी वीक आहेत फक्त. बाकी ह्या लोकांचा लोकसंग्रहही मोठा असतो. यांचं एक तर संघाची संघाची बॅकग्राऊंडवाली ही लोकं असतात काय. आणखीन मग हा माणूस आला की हा जे काय म्हणतात त्याला भाजपची ती त्या लोकल कार्यकारिणी असती, त्या लोकल कार्यकारिणीवर ही याचीच लोकं तो नेमतो, ही याचीच लोकं नेमतो. म्हणजे आज तुम्ही हे घ्या काय, खरं म्हणजे आपल्याकडे भाजपमध्ये गट तट नाही आहेत, पण तुम्ही कुठेही जा काय ह्याच्यामध्ये तुम्ही सोलापूरला गेलात तर सोलापूरला तुमचा तो मोहिते पाटलांचा एक गट वेगळा, देशमुखांचा गट वेगळा, भाजपमध्ये गट तट केव्हापासून यायला, कोल्हापूरला महाडिकांचा गट वेगळा, त्याच्यानंतर मुश्रीफांचा गट वेगळा, या सगळ्या म्हणजे महाडिक भाजपमध्ये आहेत किंवा आव्हाडांचा गट वेगळा, हे सगळे जे भाजपमध्ये जे बाहेरनं लोकं आलेली आहेत हे यांचे गट तट असतात. हे यांच्याच माणसांना सगळी काय म्हणतात त्याला मुख्य मुख्य जी हे असतात ती पदं देतात. आणि हा जो माणूस असतो त्याला ते असं व्ही दाखवतात किंवा ठेंगा दाखवतात. व्ही म्हणजे कसा, तू आजपर्यंत काय केलंस आणि तू कुठे आहेस, शेवटी तू माझ्याकडेच आलास. आणि ही लोकं ह्यांना अक्षरशः वाईट वागणूक देतात, खूप वाईट वागणूक देतात, समजलं. आणि त्यामुळे यांना आणि परत हे काम करत नाहीत म्हणून वरती पण कंप्लेंट करणार, म्हणजे तुम्ही त्यांना कुठलंच त्यांच्या हातात काही देणार नाही, पण हे काम करत नाहीत म्हणून तुम्ही त्यांच्याविरुद्ध वरती कंप्लेंट करणार. हे असं मी नगरमधनं ऐकलेलं आहे, कोल्हापूरमधनं ऐकलेलं आहे, सांगलीतनं ऐकलेलं आहे. काय म्हणजे मला एकदा तर आश्चर्य वाटलं होतं की दोन हजार सतरा सालची गोष्ट आहे माझ्यामध्ये, की चंद्रकांत पाटलांनी त्यावेळेस एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती सांगलीमध्ये आणि त्यावेळेस ते असं म्हणले होते की मी वाट बघतोय की कों काँग्रेस राष्ट्रवादीचे जे नगरसेवक आहेत हे कधी राजीनामे देऊन आमच्याकडे येत आहेत म्हणून. हे पेपरमध्ये पण आलं होतं. हे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं. अरे का आपल्याकडे लोकं नाहीत तुमच्याकडे? आता ठीक आहे, दोन हजार सतराचं गेलं गेलं संपला, पण आता या येणाऱ्या निवडणुकांमध्ये तरी तुम्ही आयाराम घेऊ नकात ना. आज तुमच्याकडे सत्ता आहे, पैसे आहे, सगळे आहे. ज्या लोकांनी पिढ्या झिजवल्या त्यांच्या मुलांना तुम्ही वरती आणा ना, त्यांना काहीतरी साथ द्या ना तुम्ही, त्यांना काहीतरी चांगलं. आज तुम्ही बघा माधव गडकरींसारखा माणूस आज काय दिलं आहे त्याला? आजपर्यंत त्याला हे विधान परिषदेची एखादी आमदारकीसुद्धा दिली नाही आपण. त्याला रा तो हुशार माणूस आहे, त्याला रा राज्यसभेमध्ये का नाही त्याला नेला? आणि अशी किती लोकं आहेत. हे तुमच्या राजकीय गणितामध्ये बसवत असताना आपला माणूस मोठा करा ना तुम्ही, त्याला पैसे द्या, त्याला साखर कारखाना उभा करायला लावा, यांच्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांचे साखर कारखाने येऊ देत, यांच्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांच्या, या लोकांनी जेवढ्या सूतगिरण्या उभ्या केलेल्या आहेत सगळ्याच्या सगळ्या सूतगिरण्या म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट सूतगिरण्या बंद आहेत. तुम्ही सांगा मला, नाईंटी नाईन पर्सेंट सूतगिरण्या बंद आहेत. साखर कारखाने शरद पवारांनी काय केलं ते बघितलं तुम्ही सगळं. मग आपल्या माणसाला पैसे देऊन त्याला त्याला साखर कारखानदार बनवा ना. हा आयता साखर कारखानदार का विकत घेतात तुम्ही? आणि तो येऊन म्हणजे मला तर एक असं प्रकरण पुणे जिल्ह्यातलं मला माहिती आहे की त्या माणसाच्या बायकोला तिकीट दिलं भाजपने, आणि जेव्हा भाजपची लोकं त्याच्याकडे गेली त्यावेळेस त्यांनी सांगितलं मला तुमची गरज नाही, माझी माझी वेगळी रचना आहे, तुम्ही तुमचं बघा. हे असं त्यांनी एका भाजपच्या उपाध्यक्षाच्या समोर सांगितलं होतं. मग एवढ्या मुजुरीतल्या लोकांना तुम्ही का घेतात? त्याची बायको पडली तो भाग सोडून द्या, पण एवढ्या मुजुरीतल्या लोकांना तुम्ही का घेतात? परत त्यांनी त्यांच्या तिथे काय आपले बाळासाहेब विखे सॉरी बाळासाहेब विखेंचे चिरंजीव त्यांना बोलवून तिथे गायींच्या कत्तलखान्याचं ओपनिंग केलं. अरे तू भाजपचा आमदार आणखीन तू गायींच्या कत्तलखान्याचं ओपनिंग करतात, कसं काय हे आहे? म्हणजे ते नंतर विश्व हिंदू परिषदनी त्याच्यावर हे करून, पण ही काँग्रेसची आयडिओलॉजी ही अशीच राहणार आहे त्यांची. मग त्याच्यापेक्षा आपला एखादा माणूस तुम्ही तयार करून त्याला मोठा करा ना, त्याला का नाही आपण मोठा करत आहोत?
मुसलमान तुम्हाला कधीच मतं देणार नाही आहेत. त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, जे सरसंघचालक आत्ता मौलवींना वगैरे भेटलेत ते. पण आज हा तुम्ही ह्या लोकांना का तुम्ही हे करतात? आज दहा वर्षामध्ये एखादा माणूस तुम्ही तिथे तयार केला असता आपला, त्याला पैसे देऊन त्याला त्याला साखर कार या साखर कारखानदाराला तुम्ही एवढे पैसे दिले, त्यांनी कुणालाही पैसे दिले नाही, सगळे पैसे त्यांनी घरी नेले. तर त्याला तुम्ही ताकद देऊन त्याला साखर कारखाना उभा करायला लावा. यांच्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांचा साखर कारखाना येऊ देत ना. त्याच्यामध्ये आपले संघाचे एखाद दोन लोकं लागतील, ते त्यांच्यावर मॉनिटरिंग करतील, म्हणजे आपल्या हातातसुद्धा सगळ्या गोष्टी राहतील. आज आपल्याला संघाला साधन सामुग्री एक आर्थिक हे सुद्धा त्याच्यातनं होऊ शकतं. ज्या सूतगिरण्या बंद पडल्यात आपल्या लोकांना सांगा त्या सूतगिरण्या आपण चालू करू परत, त्यांना तुम्ही ताकद द्या. दरवेळेस आपण ही बाहेरची माणसं आणून आपल्या माणसाच्या उरावर का ठेवतात, त्यापेक्षा आपल्या एखाद्या माणसाला तुम्ही ताकद द्या ना, आणि त्याला सांगा आणि त्याला सगळी ताकद द्या, साम दाम दंड भेद. हा आला आडवा तर त्याला उचलून कायदेशीर आतमध्ये टाका. आणि आपल्याकडे सहकार भारतीसारखी संस्था आहे, सहकार भारतीला सांगायचं ह्यांचं मॉनिटरिंग करा म्हणून. आज आपल्या किती स्वयंसेवकांना, आपल्या किती कार्यकर्त्यांना नोकऱ्या लागू शकतात त्याच्यामध्ये. आपल्या लोकांचं आर्थिक हे ह्याचा असा विचार आप माझ्या माहितीप्रमाणे आपण कोणीच करत नाही आहोत. आणि ही लोकं मग आपल्या लोकांना अक्षरशः केराची टोपलीसुद्धा दाखवत नाहीत, केराची टोपलीसुद्धा आपल्या लोकांना दाखवत नाहीत. म्हणून पण आपल्या लोकांना कसं असतं, एक संस्कारातनं आपल्याला आलं असं तर आपण भाजपशिवाय कोणालाच मत देत नाही. हा एक भाग झाला. दुसरा की आपण हिंदुत्व आणि संघनिष्ठा आणखीन पक्षनिष्ठा, पण संघनिष्ठा आणि पक्षनिष्ठा ही फक्त आपल्यालाच आहे का, ह्यांना नाही आहे का, या आयारामांना? यांना निष्ठा तुम्ही कळू, यांना हे कळवा ना. तर नाही, त्याची या जिल्ह्यावर ताकद आहे. अरे त्याची या जिल्ह्यावर ताकद आहे हे शरद पवार अजित पवारांचं ठीक आहे, हे बाकीच्यांचं नाही आहे. त्याची तिथे ताकद आहे तर त्या ताकदीसाठी तुम्ही तुमचा माणूस एक निर्माण करा ना. आज दोन हजार पंचवीसमध्ये आहोत आपण, दोन हजार पंचवीस ते दोन हजार चौतीस पस्तीसपर्यंत एक आज माणूस एखादा उभा करा, आणखीन त्याला ताकद द्या आणि ह्या बंद पडलेल्या स्पिनिंग मिल्स, बंद पडलेले कारखाने सगळे चालू करा ना आपल्या ताब्यात घेऊन. सहकार भारतीसारखी संस्था जी तुम्हाला एवढं सगळं स सपोर्ट सिस्टीम देईल, आपल्या कार्यकर्त्यांना नोकऱ्या मिळेल, आपल्या स्वयंसेवकांना नोकऱ्या मिळतील.
माझ्या दृष्टीने भाजपने आणि संघाने दोघांनी हा विचार करायला पाहिजे की आता आयाराम बास, आता नको, आणि जे आहेत ते आपल्या त्याला रिंग मास्टर आपला ठेवा. आज एवढंच, धन्यवाद.